बायकोचं नाव घेतलं, ती माझी मांजर. मी
यांचं स्वागत करायला ज्योतिताईंना विनंती करतोय, आपण दीपप्रज्वलनासाठी पुढे यायचं आहे. त्यांच्या सोबतीला शाहीनताई, त्याचप्रमाणे या ठिकाणी डॉक्टर तनुजा पाटील, सन्माननीय उत्पन्न बाजार समितीचे BHIWANDIचे संचालक आहेत, त्यांनाही विनंती करतोय आपण यायचं आहे पुढे. अतिशय ज्योतिताईंच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलित केलं जातंय. अतिशय
जय शिवाजी, जय या रूपांमध्ये आपण चढलेले आहात आणि आज या ठिकाणी आपण आलात दशरथ पाटील गुरुजींच्या माध्यमातून. स्त्रियांचेच आहे का, पुरुषांनी पण उखाणे घ्या. आता उखाणा घेण्याची वेळ माझ्यावर आल्यानंतर माझी झाली गोष्टी मला
सन्मानित करूया, त्यांचं स्वागत करूया.
टाळ्यांचा गजर झाला पाहिजे, कारण हा आवाज आहे Maharashtra चा, हा आवाज आहे Maharashtra तील माझ्या महिला भगिनींचा, हा आवाज आहे तुम्हाला शोषित वंचित.
खेटून बसा, खेटून बसा, खेटून बसा. ओ ओ मॅडम.
ठाण्याला मुख्यमंत्री त्यांच्या समवेत होते आणि लाडकी बहीण योजनेचं पुन्हा एकदा लॉन्चिंग करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. पण मला असं वाटतं या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या अंगणवाडी सेविका असतील, आमच्या आशा वर्कर असतील, किंबहुना आमचे जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना टार्गेट ठरवून दिलं होतं की उद्या पंतप्रधान येत आहेत, त्यामुळे या पंतप्रधानांच्या सभेसाठी एवढ्या एवढ्या महिला तुम्ही घेऊन या. त्या काहींना बसेसचं टार्गेट होतं, काहींना महिलांचं टार्गेट होतं. तर मला असं वाटतं की आज म्हणजे ते टार्गेट एका बाजूला 1500 रुपये देत असताना तुम्ही 1500 रुपयाच्या माध्यमातून त्या महिलांना जी सुरक्षितता द्यायला हवी ती मात्र कुठेही देताना केंद्र सरकार आणि राज्य सरकार आम्हाला दिसत नाहीये. पण त्याचबरोबर आजचा कार्यक्रम जो मी पाहतोय या कार्यक्रमामध्ये आमचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे सहसमन्वयक असलेले दशरथ पाटील यांनी हा जो स्त्री शक्तीचा जागर हा कार्यक्रम या ग्रामीण भागात केलाय. या ठिकाणची खच्च भरगच्च भरलेली गर्दी तुम्हाला दिसते, पण या ठिकाणी कोणीही महिला या कोणत्याही प्रकारचं आमिष न दाखवता आलेल्या आहेत. त्या स्वतः स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी आल्या आहेत आणि कुणालाही टार्गेट दिलं नव्हतं की तू येताना एवढ्या महिला घेऊन ये. मला वाटतं हे सगळ्यात मोठं स्त्रीचं सशक्तीकरण आहे आणि सक्षमीकरण आहे. या सक्षमीकरणाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष सातत्यानं जी आम्ही मागणी करतो की आम्हाला पैशाची भीक देऊ नका, त्यापेक्षा आम्हाला सुरक्षित वातावरण द्या, त्यापेक्षा महिलेला सन्मान द्या, त्यापेक्षा महिलेला गौरव द्या. आणि तो गौरव देताना आज केंद्र आणि राज्य सरकार कुठेतरी कमी पडतंय आणि म्हणूनच 1500 रुपये देऊन सुद्धा एकही रुपया न देताना आमच्या महिला आज या कार्यक्रमामध्ये, जो कार्यक्रम दशरथ पाटील गुरुजी यांनी आमचे तालुका प्रमुख कुंदन पाटील यांच्या सहकार्याने आयोजित केला.
विधानसभेच्या तोंडावर हे आमिषाचं आहे, हे काही मी तुम्हाला वेगळं सांगायला नको, हे आमच्या मायमाऊल्या सगळ्या तुम्हाला सांगतील. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की या सरकारला लाडक्या बहिणींची आठवण केवळ निवडणुकीच्या पूर्वी काही महिने यावी. अहो, 2.5 वर्ष सत्तेवरती बसला होता त्यावेळेला तुम्हाला ती महिला तुमची लाडकी बहीण वाटली नाही. बरं, ही लाडकी बहीण बघताना सुद्धा तुमचं टार्गेट जे आहे हे तुम्ही टार्गेट ओरिएंटेड आहात, कारण तुमचं टार्गेट कोणती महिला आहे, 21 वर्षापुढची महिला यांची लाडकी बहीण, 65 वर्षाच्या खालची बहीण यांची लाडकी बहीण, म्हणजे 65च्या पुढची बहीण तुमची लाडकी होऊ शकत नाही, 21 वर्षाच्या खालची बालिका आहे ती तुमची लाडकी होऊ शकत नाही. म्हणजे मतांवरती डोळा ठेवून तुम्ही हा घाट घातलेला आहे. आणि ज्या महिलेला खरं सुरक्षिततेची गरज आहे, जिला खरं आधाराची गरज आहे, अशी 65 वर्षाची महिला तुम्ही या योजनेतून गाळून टाकलेली आहे. ज्या खरोखर निराधार आहेत, ज्या खरोखर वंचित आहेत, ज्यांच्यापर्यंत शासनाचा पैसा, करदात्यांचा पैसा पोचायला हवा तो इथे पोचलेला आपल्याला दिसत नाही. आणि त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर आश्वासनांचा बुडबुडा या पद्धतीचं या योजनेचं वर्णन करावं लागेल.